लोकमंगल फाउंडेशनतर्फे सर्वधर्मीय सामूहिक विवाह सोहळ्याचं आयोजन रविवार 16 नोव्हेंबर रोजी करण्यात आलं असून 51 जोडपी विवाह बंधनात अडकणार असल्याची माहिती आमदार सुभाष देशमुख यांनी दिली.
सालाबादप्रमाणे यंदाही लोकमंगल फाउंडेशनतर्फे सर्वधर्मीय सामूहिक विवाह सोहळ्याचं आयोजन करण्यात आलं आहे. हा 46वा सामूहिक विवाह सोहळा रविवारी 16 नोव्हेंबर रोजी सायंकाळी 5 वाजून 8 मिनिटांनी गोरज मुहूर्तावर विजापूर रोड परिसरातील शिवाजी अध्यापक विद्यालयाच्या प्रांगणात पार पडणार आहे. यंदाचं विवाह सोहळ्याचं 20वं वर्ष असून यावेळी 51 जोडपी विवाहबद्ध होणार असल्याची माहिती लोकमंगल फाउंडेशनचे अध्यक्ष तथा आमदार सुभाष देशमुख यांनी पत्रकार परिषदेत दिली.
46वा विवाह सोहळ्याचं आयोजन सोलापूरमध्ये होत आहे. 16 नोव्हेंबर गोरज मुहूर्तावरती 5:30च्या दरम्यान हा विवाह सोहळा होणार आहे. जवळपास 3200च्या आसपास आत्तापर्यंत नवदाम्पत्यांचे विवाह सोहळे झालेले आहेत. ख्रिश्चन असतील, मुस्लिम असतील, बौद्ध असतील, हिंदू असतील, सर्व धर्माच्या मान्यवरांच्या लग्न लावली जातात. त्यांच्या त्यांच्या धर्माप्रमाणे, रीतिरिवाजप्रमाणे त्या त्या धर्माची लग्न होत असतात. अनेक साधुसंतसुद्धा या लग्नाला शुभाशीर्वाद देण्यासाठी येतात. असंख्य वराडी कंपनीची भोजनाची व्यवस्था केलेली असते. यावर्षी विशेष करून पर्यटनाचा विषय आपण घेतलेला आहे, कारण जिल्ह्यामध्ये पर्यटन यावर्षी करू शकलो नाही आणि म्हणून हे 365 दिवस चालणार आहे. पुढच्या काळामध्ये पर्यटन क्षेत्र वाढावं, सोलापूर जिल्ह्यामध्ये जास्तीत जास्त पर्यटक यावे, ह्याच्यासाठी सुद्धा आपण ह्या थीममधून संदेश आपण देण्याचा प्रयत्न केलेला आहे. आपल्यातर्फे सर्व मान्यवराला माझी नम्र विनंती आहे, या नववधूवरांना शुभाशीर्वाद देण्यासाठी आपण सर्वांनी यावं, हीच नम्र विनंती.
आर्थिकदृष्ट्या दुर्बल घटकातील नववधूवरांच्या कुटुंबांना दिलासा मिळावा हा उद्देश असून विवाहासाठी आवश्यक सर्व खर्च लोकमंगल फाउंडेशनमार्फत करण्यात येणार आहे. वधूवरांना आयुष्यभर उपयोगी पडणाऱ्या गृहोपयोगी साहित्याची भेट देण्यात येणार आहे. भोजन व्यवस्थेपासून ते नववधूवरांचे कपडे आणि सर्व सुविधा फाउंडेशनतर्फे पुरवल्या जाणार आहेत. याशिवाय वधूवरांची शहरातील प्रमुख मार्गावरून रथामधून मिरवणूकही काढण्यात येणार आहे. शिवाय प्रत्येकाच्या धर्माप्रमाणे विवाह लावून दिले जाणार आहेत. यंदा 49 जोडप्यांमध्ये 3 बौद्ध जोडपी तसंच 46 हिंदू जोडपी आहेत.